योग्य निर्णय. रात्रीचे 12 वाजले होते तरी देखील गीताला झोप येत नव्हती. गादीवर इकडून तिकडे कोस बदलणे चालू होते. डोक्यात विचारांचे काहूर माजले होते. 15 वर्षापूर्वीचा काळ आठवला होता. त्यावेळेसचे तिचे जीवन किती दुःखदायक होते. नुसत्या विचारानेच तिच्या डोळ्यातून अश्रूंचे लोट वाहत होते. पूर्णविराम. 15 वर्षांपूर्वी तिचे महेश सोबत लग्न झाले. सुखी संसाराचे स्वप्न घेऊन तिने सासरी प्रवेश केला. घरातील वातावरण एकदम चांगले होते. सासू सासरे, एक नणंद जीव लावीत असे. नणंद तर तिची मैत्रीणच होती. नेहमी वहिनी वहिनी म्हणून मागे फिरायची. तिच्यापेक्षा 2च वर्षांनी लहान होती. सासूबाई पण तिला स्वयंपाकात मदत करीत असत. जे येत नाही ते अगदी प्रेमाने आई सारखे शिकवत असत. महेशला हे आवडते, तू आज ही भाजी कर. कधी गोड पदार्थ करायला सांगत असत. एकदम खेळीमेळीचे वातावरण होते. तिचा दिवस कसा जायचा हे पण तिला समजत नसे. महेश ऑफिसमधून आल्यानंतर त्याला हातपाय पुसण्यासाठी टॉवेल देणे, त्याच्यासाठी छान अद्रकचा चहा करून द्यायला तिला आवडत असे. त्याच्यासाठी बूट पॉलिश पासून त्याच्या कपड्यांना इस्त्री करणे हे सर्व काम ती आवडीने मनापासून करीत असे. पण लग्नानंतर काही दिवसांनी तिच्या लक्षात आले की महेश जेवढ्या पुरत तेवढेच बोलतो, जास्त बोलत नाही, बाहेर फिरायला घेऊन जात नाही. पण नवीन असल्यामुळे गीताने एवढे सिरियसली घेतले नाही. तिला वाटले हळूहळू महेशमध्ये बदल होईल, आपल्या प्रेमाच्या ताकदीने आपण त्याला आपलेसे करू. एक दिवस एक दूरचे नातेवाईक पत्रिका घेऊन आले आणि महेशला गीताला लग्नाला घेऊन येण्यास आग्रह करू लागले. महेश जास्त कान्ह्य बोलला नाही, येतो म्हणून सांगितले. गीताला खूप खूप आनंद झाला. लग्नानंतर दोघांना पहिल्यांदाच बाहेर जायला मिळणार. 8 दिवसांनी लग्न होते. तिची आजपासूनच तयारी सुरू झाली. सासू सासरे दोघांनी सांगितले, तुम्ही दोघे मिळून जा. नंदेने वहिनीला विचारले, कान्ह्य लागत असेल तर मला सांगा, मी मार्केटमधून आणून देईल. 8 दिवस भुर्रकन निघून गेले. महेश गप्प होता, कान्ह्य बोलत नव्हता. महेश ऑफिसला जायला निघाला तसे आईने सांगितले, आज लवकर ये, लग्नाला जायचे आहे. लग्न संध्याकाळी 7 वाजता होते. गीता खूप उत्सुक होती. गीताने तोपर्यंत छान आवरून ठेवले. काठा पदराची जांभळ्या रंगाची साडी नेसली, केसांचा अंबाडा बांधला. तिची नणंद सुरभीने कॉलेजमधून येता येता मोगऱ्याचा गजरा आणला होता. तो छान अंबड्यावर माळला. हलके फुलके मेकअप केले. सासूने दागिने दिले ते घातले आणि महेशची वाट पाहत उभी राहिली. महेश फक्त 15 मिनिटं अगोदर आला. चहा घेऊन आणि कपडे बदलून ते दोघे लग्नासाठी निघाले. महेश रस्त्यांनी काहीच बोलला नाही. लग्न मंडपात गेल्याबरोबर एका ओळखीच्या नातेवाईकांकडे गीताला सुपूर्त केले आणि सांगितले, लग्न झाल्याबरोबर काकूंबरोबर जेवण कर, आपण लगेच निघू, असे सांगून तो मित्रांसोबत जाऊन बसला. गीताला थोडे विचित्र वाटले पण तिने मनावर घेतले नाही. काकू तिला प्रश्न विचारत होत्या, तुझे शिक्षण किती, तू काय करतेस? गीता थोडी अपसेट होती, महेशला शोधत होती. त्याला शोधत शोधत तिने सांगितले, मी फक्त 12वी पास आहे. मी एका खेड्यातली आहे. शिक्षणाची सोय नव्हती आणि आई वडील बाहेर गावी शिकण्यासाठी परवानगी देत नव्हते म्हणून कशी तरी 12वी पर्यंतच शिकले.
काकूने तिला खूप प्रश्न विचारले, पण तिला इंटरेस्ट नव्हता. तरी देखील ती बोलत होती, पण लक्ष अजिबात नव्हते. एकदाचे लग्न लागले. जेवणही झाले तरी महेशचा पता नव्हता. तिला आता खूप अस्वस्थ वाटू लागले. ती गप्प होती. तेवढ्यात काकूने एक शेवटचा प्रश्न विचारला, महेश तुला जीव लावतो का? ती थोडी गोंधळली, काय उत्तर द्यावे याचा विचार करू लागली, कारण सध्या तिच्या मनात तोच प्रश्न गोंधळ घालत होता. महेश असा का वागत असेल? एवढा वेळ झाला, माझी एकदाही विचारपूस करायला आला नाही, वगैरे वगैरे. ती अचानक भानावर आली आणि काकूला म्हणाली, महेश माझ्यावर खूप खूप प्रेम करतो. डोळ्यात मात्र निर्विकार भाव होते. थोड्या वेळाने महेश आला, कान्हीही चौकशी न करता चल आपल्याला खूप खूप उशीर झाला आहे असे बोलून चालायला लागला. ती त्याच्या मागोमाग निघाली. जाताना पण रस्त्यांनी तो कान्हीच बोलला नाही. घरी पोहोचल्याबरोबर सुरभी म्हणाली, वहिनी तुम्ही आज खूप खूप सुंदर दिसत आहात. तेवढ्यात सासूबाई आल्या आणि गीताला म्हणाल्या, लग्नानंतर पहिल्यांदा एवढे छान आवरलेस आणि खरोखर आज तुझी दृष्ट काढावी लागणार. गीता हसली आणि चेंज करण्यासाठी बेडरूममध्ये निघून गेली. गीता स्वभावाने अबोल आणि भिडस्त असल्यामुळे तिने महेशला काहीच विचारले नाही. डोक्यात मात्र महेशला विचारण्यासाठी खूप प्रश्न थैमान घालत होते. मनात वादळ पेटलेले होते, पण ती बाहेरून गप्प होती. महेश एव्हाना झोपी पण गेला होता. गीता मात्र खिडकीतून चंद्राकडे पाहत जागीच होती. महेशला विचारण्यासाठी मनात बऱ्याच प्रश्नांची मालिका तयार करीत होती. भराभर दिवस निघून गेले. लग्नाला एक वर्ष पूर्ण झाले. 2 दिवसांनी लग्नाचा वाढदिवस होता. घरात सर्व पहिल्या वाढदिवसाची योजना आखीत होते. सुरभी तर खूप एक्साइट होती. तिने तर मैत्रिणीची लिस्ट तयार करून ठेवली होती. सासू, सासरे, सुरभी यांनी प्लॅन केला, घरीच लग्नाचा वाढदिवस साजरा करू. मित्रमंडळी, नातेवाईक सर्वांना बोलावू, दारात मंडप टाकू, आचार्याला जेवणाची ऑर्डर देऊ. योजना आखून झाली. संध्याकाळी महेश आल्यावर चहापाणी झाले की सर्वांनी विषय काढला. महेशला नियोजन करायला सांगितले, मित्रांची, नातेवाईकांची लिस्ट करायला सांगितली. महेश काहीच बोलत नव्हता. कान्हिया तरी विचार करण्यात गुंग होता. मग अचानक म्हणाला, आम्ही दोघे फिरायला जाऊ आणि तिकडेच वाढदिवस साजरा करू. सर्व गप्प झाले. शेवटी त्यांचा लग्नाचा वाढदिवस होता, त्यांच्या मर्जीप्रमाणे साजरा करू देत म्हणून कोणी जास्तीची चर्चा केली नाही. दोघेच फिरायला जाणार हे फायनल झाले. दुसरा दिवस उजाडला. महेशने सुट्टी घेतली होती. गीताला घेऊन तो जवळच कोल्हापूरला महालक्ष्मी दर्शनासाठी आला. दोघांनी महालक्ष्मीचे दर्शन घेतले. दुपारी पंचतारांकित हॉटेलमध्ये जेवण केले. त्यानंतर शाहू पॅलेस पाहण्यासाठी गेले. दोघांमध्ये जेमतेम संवाद होता. कामापुरते बोलणे चालू होते. गीताला अजिबात करमत नव्हते. सर्व काही भावनाशून्य होते. तिला मनातल्या मनात गुदमरत होते. महेश बळजबरीने वाढदिवस साजरा करीत आहे असा भास होत होता. आता तिच्या भावनांना तिला मोकळे करायचे होते. आज तिला महेशकडून बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मागायची होती. पूर्णविराम. तिने मनात पक्का निर्धार केला होता. एक वर्षापासून होणारा मनाचा कोंडमारा तिला आता असह्य होत होता. महेश पण अबोल होता, त्याच्या पण मनात कान्हिय तरी चालले होते. त्याचे पण अजिबात लक्ष नव्हते. अर्धाच शाहू पॅलेस पाहिल्यानंतर गीता म्हणाली, मी खूप थकले आहे, आपण लॉजवर वापस जाऊयात. महेशला पण कंटाळा आला होता. दोघे पण लगेचच लॉजवर परत आले. गीताने मात्र ठरवले होते की आज कान्ह्यही होवो, मनातील सर्व प्रश्न विचारायचे असे ठरवून सर्व धैर्य एकवटून तिने महेशला बोलायला सुरुवात केली.
मला कान्ह्य विचारायचं आहे, मी बोलू का? महेश म्हणाला, मला तुला कान्ह्य सांगायचे आहे, त्यासाठी मी तुला बाहेर फिरायला घेऊन आलो, नंतर तू बोल, मला अगोदर सांगू दे. गीता गप्प बसली. पुढे महेश म्हणाला, राग येऊ देऊ नकोस. मी तुला आज सत्य सांगणार आहे. यावर तुला जे बोलायचे ते नंतर बोल. माझ्या आई वडिलांनी बळजबरी तुझ्यासोबत लग्न ठरवले. तू सावळ्या रंगाची, कमी शिकलेली, राहणीमान साधारण. मला तू पसंत नसताना देखील आई वडिलांसाठी मी लग्न केले. आईला तू आवडायचीस, खूप संस्कारी म्हणून. आई नेहमीच तुझे गोडवे गायची. त्यांच्या शब्दासाठी त्यांना दुखावू नये म्हणून मी तुझ्याशी लग्न केले. माझे माझ्या ऑफिसमधल्या मुलीवर प्रेम आहे. ती मला पहिल्यापासून आवडते, पण आई वडिलांना ती आवडत नाही, तिचे राहणीमान आवडत नाहीत, म्हणून त्यांनी आमच्या लग्नाला नकार दिला. घरात बरेच दिवस कोणी कोणाला बोलत नव्हते. शेवटी मी तुझ्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. तू आज जशी आहेस तशीच तुला ठेवेल, माझ्याकडून जास्तीच्या अपेक्षा करू नकोस. यावर तुला काय निर्णय घ्यायचा तो घे, मला मान्य आहे. गीताच्या पायाखालची माती सरकली, तिच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या आल्या. तिला काय होतंय ते कळत नव्हत. तिच्या मनात आता कोणतेच प्रश्न नव्हते. न विचारता सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली होती. तिला आता लगेचच जीवनयात्रा संपवावी असे वाटत होते. ती थोडा वेळ निशब्द झाली. महेशच्या हे लक्षात आले. तू थोडा वेळ विचार कर, असे म्हणून बाहेर गॅलरीत जाऊन बसला. अचानक 4चा अलार्म वाजला आणि गीता तंद्रीतून बाहेर आली. तिला हे सर्व 15 वर्षापूर्वी घडलेला प्रसंग जस्यास तसा आठवण्याचे कारण म्हणजे अचानक काल तिची आणि महेशची भेट झाली. तब्बल 15 वर्षानंतर दोघे रस्त्यात भेटले होते. गीताने ओळखले, हा महेशच आहे, पण महेशला ओळखायला थोडा वेळ लागला. दोघे पण घाईत होते. महेशची मीटिंग होती आणि गीताची पण एका कंपनीच्या मालकासोबत अपॉइंटमेंट होती. महेशने दुसऱ्या दिवशी भेटण्याची इच्छा व्यक्त केली. गीताची इच्छा नव्हती तरी देखील एक वेळ भेटूया, भेटायला काय हरकत आहे, म्हणून तिने भेटण्यासाठी होकार दिला. गीताने 15 वर्षापूर्वीच महेशला सोडून दिले होते. लग्नाचा वाढदिवस ही त्यांची शेवटची भेट होती. गीताने जिद्दीने ड्रेस डिझायनरचा कोर्स पूर्ण केला होता. गीता आता एक प्रसिद्ध ड्रेस डिझायनर होती. दुसऱ्या दिवशी दोघे एका नामांकित हॉटेलमध्ये भेटले. महेश तिच्याकडे एकटक पाहताच होता. तिच्यात आता खूप बदल झाला होता. केस कट केले होते आणि मोकळे सोडले होते. जीन्स पॅन्ट आणि टॉप घातला होता. रंग पण बऱ्यापैकी उजळला होता. हलकेसे मेकअप केले होते. खूप खूप सुंदर दिसत होती. तिचे मॉडर्न रूप महेशला आकर्षित करीत होते. पूर्णांक 15 शतांश वर्षापूर्वीची साधी भोळी गीता. त्याचा विश्वासाच बसत नव्हता. त्याला जसे हवे होते तसाच तिच्यात आता बदल झाला होता. महेशने अचानक तिचा हातात हात घेतला आणि मी तुला परत स्वीकारायला तयार आहे असे तो म्हणाला. गीताने हळूच हातातून हात काढून घेतला आणि सांगितले, पण मी आता तुला स्वीकारायला तयार नाही. मी तुला तुझ्या आग्रहास्तव शेवटचे भेटत आहे. मला तू सोडलेस तेव्हा तो तुझा निर्णय होता. आता हा माझा निर्णय आहे. तिच्या बोलण्यात आत्मविश्वास होता. पक्का निर्धार दिसून येत होता. तिच्या निर्णयात ठामपणा होता. तेवढ्यात गीताला एक फोन आला. तिने तो उचलला. मॅडम, आपल्याला अमेरिकन कंपनीची ऑर्डर मिळाली आहे आणि त्यासाठी उद्याच अमेरिकेला जावे लागेल. एअरलाईनचे उद्याचे बुकिंग करू का?
हो, म्हणून गीताने फोन ठेवला. महेशने फोनवरचे बोलणे ऐकले होते. टेबलवर कॉफीची ऑर्डर आली होती. दोघांनी कॉफी घेतली. मला उद्याची तयारी करायची आहे, असे सांगून गीता तेथून निघाली. महेश हतबल होऊन बराच वेळ तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होता. निर्मला शिंदे पाटील.